गोरज मुहूर्तावरती आज शंभू महादेव आखाडा नातेपुते भव्य आणि दिव्य असं maidan, खचाखच गच भरलेलं maidan, नात्यापुत्याचा शंभू महादेव श्रावणी भंडारा. या शंभू महादेवाच्या पावन नगरीमध्ये मल्लयुद्ध झळकायला लागलेला आहे.
गोटू पांढरे यांच्याकडून प्रसादला दोनशे रुपये तुम्ही त्याच्या हातात द्या.
डॉक्टर थिटे
प्रेम देवकाते पाटील यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेडी बद्दल पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. आपले आमच्याकडून हार्दिक स्वागत आहे आणि रोहित निटिवे आलेला आहे.
पहलवान आखाड्यात या कुस्ती लावा.
गोरड पैलवान आखाड्यात फिरतायत. आंतरराष्ट्रीय kusti संकुलन समाधान गोरड जोड पाहिजे समाधान गोरडला.
एक नंबरचे पहलवान प्रकाश बनकर आपण आखाड्यात येऊन जावा. प्रकाश बनकर आपण आखाड्यात येऊन जावा.
आणि आम्ही चोरणी कब्जा घेतलेला आहे शक्तीचा, शक्ती खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. तीन चार कुस्त्या चालू आहेत.
डॉक्टर थिटे आपण फळा आलो आखाड्यामध्ये येऊन जावा. डॉक्टर थिटे आपण पोहोचला आपल्या हातले कुस्ती लावायचे. डॉक्टर थिटे.
तिथे डॉक्टर साहेब ओ, बा, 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 बा. अमित सुळ मोरोचीचा पोरगा, kusti सम्राट असलम काजीचा.